पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील स्टोन क्रशर दोन वर्षांपासून बंद होते. तालुक्यातील खाण मालक, स्टोन क्रशर यांना मोठ्या प्रमाणावर दंड केला गेला होता. त्यामुळे स्टोन क्रशर बंद ठेवले गेले. या काळात खाण कामगार, स्टोन क्रशर कर्मचारी यांच्यावर उपासमारीची वेळ आली. यासंबंधी मुंबई या ठिकाणी मंत्रालयामध्ये संगमनेर भाजपा पदाधिकारी यांच्यासमवेत स्टोन क्रशर चालक यांची बैठक पार पडली. यात राज्याचे महसूल मंत्री आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबरोबर सकारात्मक चर्चा झाली. तर खानपट्टाधारक, स्टोन क्रशर मालक यांना झालेला दंड माफ करण्याचा निर्णय झाला. त्यामुळं आज संगमनेर बसस्थानकावर खानपट्टाधारक, स्टोन क्रशर मालकांनी फटाके फोडून जल्लोष केला आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानले. यावेळी बाळासाहेब चौधरी, शांताराम चकोर, राजू कानकाटे यांनी आपापली मनोगत व्यक्त केली आणि नामदार विखेंचे आभार मानले.
आज आम्ही सर्व क्रशर, स्टोन क्रशर धारक व खानपट्टाधारक सर्व व्यवसायांनी आम्ही काल माननीय नामदार महसूल मंत्री विखे साहेब यांची भेट घेऊन हा प्रश्न आम्ही निकाली काढला. आमचे जे दंड झालेले होते ते दंड माफ करून काय ती शासनाची रॉयल्टी असेल ती भरवून आमचे सर्व व्यवसाय सु सुरळीत चालू करू सुरू करण्यात आले आहे आहे. तरी आपल्या संगमनेर तालुक्यात शासकीय कामं व खाजगी कामं, विहिरींची कामं व घरांची कामं ब दोन वर्षापासून बंद बंद पडले होते, ते आता सुरळीत होतील. आणि मी सर्व क्रेशर धारकाच्या वतीने कधी आणि सर्व आपले खानपट्टा धारकाच्या वतीने नामदार महसूल मंत्री नामदार विखे पाटलांचं आभार मानतो, अभिन अभिनंदन करतो. तसेच आपले कार्यकर्ते अमोल खताळ व संदीप देशमुख व गण श्रीराम गणपुले साहेब यांनी मध्यस्थी करून हा मार्ग निकाली काढला व आमचे व्यवसाय सुरळीत जा चालू होतील.
आमच्या संगमनेर तालुक्यातील सर्व स्टोन क्रेशर धारक यांनी मुंबईला जाऊन माननीय नामदार विखे पाटील साहेबांची भेट घेऊन त्यांचं सर्व लोकांना, आमच्या संगमनेर तालुक्यातल्या स्टोन क्रेशरवाल्यांना त्यांनी फार मोठा दिलासा दिला.
आमच्यावर जी झालेली दंडात्मक कारवाई वगैरे त्याला सर्व हे करून जे माफ करण्यात आले आणि जे स्वाधीनत्व जे काय आहे थोडं थोडं ते भरून आमच्या लोकांना सर्वांना क्रेशर चालू करण्यास परवानगी दिली. अहो, इथून पुढं शासनाच्या अटीनुसार आम्हाला सर्व क्रेशर चालू करण्यास परवानगी दिली. त्याबद्दल आम्ही संगमनेर तालुक्यातले सर्व स्टोन क्रेशर धारक प्रथमतः माननीय नामदार विखे साहेबांचे मनापासून फार फार आभारी. अमोल पाटील खताळ, संदीप देशमुख, श्रीकांत गोमाशे, शरद पाटील गोरडे आणि बाळासाहेब चौधरी या सर्वांनी आम्हाला साहेबांपर्यंत पोहोचवलं आणि सहकार्य केलं. मनापासून त्यांचे पण धन्यवाद.
आज या ठिकाणी जो संगमनेर क्रेशरवाले यांनी जो आज जल्लोष केला आणि दिवाळी साजरी केली, कारण दोन वर्ष झाले आमचे सगळ्यांचे व्यवसाय बंद पडले होते आणि व्यवसाय बंद पडल्यानंतर आमच्या सगळ्यांना उपासमारीची वेळ आली होती. त्यात माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटीलजी यांनी मागील पंधरा दिवसापूर्वी आमची मिटिंग बोलवली, सगळ्यांचे म्हणणे ऐकून घेतले. त्यानंतर काल झालेल्या त्यांच्या बंगल्यावर बैठकीत त्यांनी सगळ्यांचे म्हणणे मांडले. सगळ्यांनी त्याच्यावर साहेबांनी सखोल अभ्यास करून त्या ठिकाणी माननीय प्रांत अधिकारी, माननीय तहसीलदार साहेब, माननीय खताळ साहेब, माननीय देशमुख साहेब, बाळासाहेब चौधरी आणि आमचे सर्व क्रेशर धारक त्या ठिकाणी हजर होते आणि सगळ्यांचं म्हणणं ऐकून साहेबांनी आमचा जो दंड केला होता, स शासनाने जो क्रेशरवाल्यांच्या खाणीमधून दंड केला होता तो दंड माफ केला. त्याबद्दल आज या ठिकाणी सगळ्या क्रेशरवाल्यांच्या वतीने आणि तमाम संगमनेर तालुक्यातील इंजिनियर असोसिएशन असन, कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन असन, मजूर, लेबर या सर्वसामान्यांच्या वतीने माननीय नामदार विखे पाटलांचे आम्ही जाहीर आभार मानतो आणि या ठिकाणी आज जी दिवाळी साजरी केली अशीच गोड पुढील काळात राहो ही विनंती करतो.
याप्रसंगी भाजपाचे संगमनेर विधानसभा क्षेत्रप्रमुख अमोल खताळ, संदीप देशमुख, श्रीराम गणपुले, भाजपा पदाधिकारी यांनी मध्यस्थी करून हा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल त्यांचेही आभार मानले गेले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.